स्मार्ट ई बीट प्रणाली अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बीट मार्शल अंमलदारांचा सत्कार पोलीस अधीक्षकांकडून 10,000 रुपयांची बक्षीस देऊन कौतुक करण्यात आले. नंदुरबार जिल्हा पोलीस दलामार्फत राबविण्यात येणाऱ्या स्मार्ट ई बीट सिस्टीम अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अंमलदारांचा आज रोजी संवाद हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय येथे सत्कार करण्यात आला. या प्रणालीमध्ये जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणांची निगराणी ठेवण्यासाठी केंद्रीयकृत स्मार्ट ई बीट प्रणाली लागू करण्यात आली असून त्यात धार्मिक स्थळे, ATM, बँका, रहिवासी भाग, शाळा, बाजारपेठ परिसर, रेल्वे, बस स्थानक आणि यांचा समावेश आहे. यामध्ये सर्व ठिकाणी GPS प्रणालीद्वारे जिओ टॅग करण्यात आले असून त्याद्वारे 24 तास अशी सतत गस्त घालण्यासाठी बीट मार्शल्सना स्मार्ट ई बीट सॉफ्टवेअरने सुसज्ज करण्यात आले आहे. सदर बीट मार्शल हे दोन शिफ्टमध्ये ठरलेल्या भागांमध्ये गस्त घालून सतर्क राहतील. या प्रणालीच्या प्रभावी अंमलबजावणीत पुढाकार घेणाऱ्या आणि आपल्या कार्यक्षेत्रात शिस्तबद्ध, वेळेवर आणि पारदर्शक गस्त करणाऱ्या अंमलदारांचे यावेळी कौतुक करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरी करणारे अंमलदार, त्यामध्ये नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे police head constable Shailendra Singh Premsingh Rajput, police constable Jalsingh Wadgya Vasave, Nandurbar taluka police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल योगेंद्र दिलीप पाटील व शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल मिथुन सुभाष शिसोदे यांनी कमी वेळेत जास्तीत जास्त बीट पॉईंट ठिकाणी भेट देऊन प्रभावीपणे रात्रगस्त केली म्हणून त्यांना प्रशस्तीपत्रक व पुष्पगुच्छ तसेच 10,000 रुपयांचे बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी बोलताना पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले की या उपक्रमाचा मुख्य उद्देश आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून जनतेला अधिक चांगली सेवा देणे व अंमलदारांना प्रोत्साहन देऊन पोलीस दलाचे मनोबल उंचावणे हा आहे. सदर कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, वाचक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मराज पटले तसेच इतर अधिकारी व अंमलदार असे उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.